ज्या गावामध्ये स्कॉलरशिप नव्हतीच कधी, त्या गावामध्ये स्कॉलरशिप लागल्या. एका एका शाळेमध्ये 6-6 विद्यार्थी लागले, राज्यात 3-3 4-4 लागायला लागले. एक अशी काम करण्याची एक नशा खुमखुमी येत जाते, ती नशा घेऊन नोकरी करत गेलो आणि खूप छान सगळं चाललेलं असताना 2009ला लोकचेतना नावाचा एक प्रयोग महाराष्ट्रामध्ये केलेला होता आणि त्याच्यामध्ये मला राज्याला रिप्रेझेंट करायची संधी मिळाली. तिथं 21 वर्षाची योगिता साहू नावाची मुलगी आली होती. नोकरीला लागून 3 वर्ष, शिक्षण सेविकेचा कालावधी पूर्ण झालेला नव्हता. सुनील मिश्रा, योगिता साहू आणि अजून एक जण ग्रस्त होते, ते काही एवढे पॉवरफुल नव्हते, त्यामुळे त्यांचं नाव लक्षात नाही राहिलेलं. आम्ही काम सिद्ध करून गेलेलो. ज्यांचा कामाचा डंका असतो ना जिल्ह्यामध्ये, ज्यांना शिबिरांना, ते त्यावेळेस शिबिराचं मोठं प्रस्थ असायचं आणि धोतर आणि टोपी अशा है ना, कोचीच्या टोप्या असायच्या, त्यांचा एक प्रोटोकॉल असायचा. त्या काळामध्ये नवख्या नाक जाग्यावर नसलेल्या 5 फूट 3 इंच उंचीच्या पोराला खूप मोठं स्टेज मिळत होतं. त्याची पण एक मस्ती येते ना अंगात, ती मस्ती घेऊन आम्ही राज्यावरती गेलो होतो. पहिल्या 2-3 दिवसामध्ये योगिता साहू नावाच्या 20-21 वर्षाच्या पोरीनं ती मस्ती अशी sir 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 खाली उतरवली. इतकी पुस्तकं एज्युकेशनमधली वाचलेली, इतकी फिलॉसॉफी साध्या भाषेमध्ये सांगायची. तो चांग तिनं सांगायला लागल्यावरती मी हादरलो, प्रियबाई सांगायला लागल्यावर मी रडायला लागलो. म्हणलं काय पोरगी आहे आणि किती पुस्तकं वाचले, आपण ती वाचायला पाहिजे. मी पुस्तकं वाचायला मग त्या अर्थानं शैक्षणिक पुस्तकं वाचायला सुरुवात केली. रानगेघरमध्ये असताना माझ्या गाडीचा आवाज आला तर मुलं जिथं जिथं जे आहे ते टाकून द्यायची आणि चिडीचिप शांतता पसरायची आणि गावकऱ्यांना इतकं कौतुक वाटायचं. गुरुजीची MAT जरी वाजली तरी मुलं लगेच साफसफाई करतायत, पुस्तकं वाचत बसतायत, काहीतरी काम करतायत. मला पण बरं वाटायचं, गाव खुश तर आपण खुश ना. आणि मी पोरांना शिस्त लावतोय असं वाटायचं. जेव्हा योगिता साहूचं ते 7 दिवसाचं प्रशिक्षण केलं, सुनील मिश्रा बरोबर राहिलो आणि माझ्या लक्षात आलं की मी आत्तापर्यंत केलेली सेवा ही माझी वाया गेलेली सेवा आहे. एक रागीट, स्ट्रिक्ट, खडूस मुलांना शिक्षा करणारा गुरुजी मी होतो आणि हे सगळं गरजेचं नाही आहे आयुष्यामध्ये, हे व्यर्थ आहे. त्या काळात मी जेवढी जेवढी मुलं शिकवली, मला नाही वाटत की ते आयुष्यात अधिकारी वगैरे झाले असतील, पण माणूस म्हणून चांगले झाले असतील असं मला नाही वाटत.
हा सगळा व्यासंग मग मी माझ्या आजारपणानंतर एका बिंदूवरती फोकस केला. हे रिअलाइज मला त्यावेळेला का नाही झालं, आत्ता का झालं आणि आता मी कसा प्रवास करतोय, तो प्रवास फक्त मी आपल्यासमोर उलगडत जाणार आहे. मध्ये मध्ये मला खरं तर फळा आणि खडूची गरज होती, कारण मी काय केलंय, मनाची कविता त्यांनी सांगितली. मी नोकरीला लागलो, इंटरव्ह्यूच्या वेळेला मला असं विचारलं होतं कविता म्हणा, तर मी बहिणाबाईंचीच कविता म्हणालो होतो. मन वढाय वढाय उभे पिकातलं ढोरं, किती हाकला हाकला फिर येतं पिकावर. ही कविता मला काय सांगते, तर तुमचं मन हे चंचल आहे, ते कुठून जरी हाकललं तरी ते परत येणार. इथं आता जरी आपण बसलेलो असेल, physically present but mentally absent, प्रशिक्षणातलं certificate, घरात काय, अजून काय, नवऱ्याचं काय, बाळाचं काय, संध्याकाळच्या जेवणाचं काय, ह्याचं काय, त्याचं काय, असंख्य गोष्टी असंख्य वेळा चाललेल्या असतात. ह्याच्या वेव्ज असतात, ह्याच्या तरंग्स असतात, कुठली गोष्ट कधी येईल माहीत नसते. समोरचे जेव्हा मला मानं डोलावतात तेव्हा मला एवढंच लक्षात येतं, नॉलेज कन्स्ट्रक्टिव्हिझममध्ये, ज्ञान रचनावादामध्ये मी जे बोलतोय ते आणि त्यांच्या सबकॉन्शियसमध्ये ज्या धारणा आहेत त्या कुठंतरी जुळायला लागल्या की त्या मान डोलवताना दिसतात, नाही जुळायला लागल्या की त्या जरा अशा ताठर होतात, थोडे इथले स्नायू ताठर होतात, परत मग थोडं समजून घ्यायला लागल्या परत ढिले होतात. ही लक्षणं मी पुढे नंतर क्लिअर करणार आहे. डोकं दुखतं, मान दुखते, पाठ दुखते, त्याचा आणि मनाचा किती जवळचा संबंध आहे हे आपण पाहणार आहोत. ज्या आसन स्थितीत बसलाय ती आसन स्थिती बेकार आहे हे मला माहिती आहे, कारण त्याच्यामुळे ते जास्तच दुखतं. शरीरात ह्या दिवसामध्ये हिवाळ्यात पाण्याचं प्रमाण कमी पडलं रक्तामध्ये तर ते जास्तच दुखतं. आणि हे वयच आहे की गुडघ्यांपासून पोटऱ्यांपासून ते डोक्यापर्यंत सगळं दुखायचंच हे वय आहे. त्यामुळं पण एक लक्षात आलं का, मी आनंदानं बोलायला का सुरुवात केली माहिती आहे का? जेव्हा तुम्ही प्रशिक्षणात असताना मला एका साहेबांचा फोन आला की प्रशिक्षण चालू आहे, या विषयावरती व्याख्यान द्यायला ये. तर म्हटलं नाही येणार. ते म्हटले का? म्हटलं प्रशिक्षणात जे बसलेले लोक असतात ना ते हाणून मारून बसवलेले असतात, पर्यायच नसतो, साहेब बसलेला असतो, त्याला काय बोलता येत नाही, काय करता येत नाही, पटलं नाही पटलं तरी आपलं मक्खासारखं बसून राहायचं असतं. इथं तसं नाही, इथं हळदी कुंकासाठी आलेलं स्वेच्छेनं आलेला श्रोता वर्ग आहे, त्यामुळे थोडंसं गुडघे दुखतील, मांडी दुखतील, कंबर दुखतील, ते ॲडजस्ट करतील थोडंसं पोझिशन चेंज करत करत. कारण जेव्हा आपण एखादी गोष्ट स्वेच्छेनं करतो ना तेव्हा कोणत्या गोष्टीचा त्रास होत नाही. हे मनाशी संबंधित वाक्य आहे. जेव्हा आपण कोणतीही गोष्ट स्वेच्छेने करतो तेव्हा आपल्याला असंख्य गोष्टींचा त्रास होत नाही. मनाविरुद्ध केलेली कोणतीही गोष्ट त्रासाकडे आणि त्रासाकडेच घेऊन जाते. मग मनाविरुद्ध केलेली गोष्ट कशी करायची असते जेणेकरून त्रास होऊ नये हेही आपण पाहणार आहोत. आपण खूप गोष्टी पाहणार आहोत. मला तर मी येताना संजूला म्हटलं की सगळेजण म्हणतात सकारात्मक व्हा, सकारात्मक व्हा, सगळं उठसूट सगळीकडे तेच चाललेलं असतं, बी पॉझिटिव्ह, बी पॉझिटिव्ह. अरे पण कसं पॉझिटिव्ह हो?
माझं आतडं आता इतकं फुगलंय त्या घोणसीसारखं, माझं लक्ष तिथे, आता मी पॉझिटिव्ह कसा होऊ? पॉझिटिव्ह कसं व्हावं हे सांगत नाही कुणी, नीट सांगत नाहीये. ते नीट समजून घेतलं पाहिजे आणि मला वाटतं की ते कुणीही सांगायची गरज नाहीये, ते आपण शोधलं पाहिजे. आता मी असं समजा की या फळ्यावरती मी एक चित्र काढतोय, तर मी हे चित्र काढणार आहे. स्टिक मॅन इमेज माहिती आहे ना, आपण चित्रकला जेव्हा शिकतो तेव्हा पहिला माणूस कसा काढतो? रेखाचित्र काढतो ना. पहिलं ते एक गोल काढतो, त्याला खाली मानेपासून एक शरीर लावतो, मग आडवे हात काढतो आणि खाली आलेला दोन असे पाय काढतो, बरोबर आहे. सहज मुलांना पटकन मानवी आकृतीची इमेज पाहिल्या पाहिल्या किंवा आणल्या आणल्या जे लक्षात येते ती पाहिली. आता इथं वर जे मोठा गोल काढलाय ना मी, असं समजा की ते डोकं आहे. पहा, मी आता तुम्हाला या डोक्याच्या माध्यमातून या देशातल्या अध्यात्मापर्यंत घेऊन जातो. आम्हाला जन्मापासून आत्तापर्यंत काय सांगितलं की आत्मा शरीरात असतो, परमात्मा वर आहे, बरोबर आहे. आत्मा आणि परमात्म्याचं मिलन झालं की आमचं काय होतं? मोक्ष होतो. मग आमच्या आयुष्याला अर्थ प्राप्त होतो. आम्हाला जे जे काही साध्य करायचंय ते कुठं करायचंय? परमात्म्याशी करायचं. मी यातल्या कोणत्याही संकल्पनेला कसलाही धक्का लावत नाहीये. फक्त मी एवढंच म्हणतोय की ज्यांनी कुणाला कुणी आम्हाला सांगितलं की वर परमात्मा आहे, तर आम्ही वर म्हणजे आकाशात बघितलं. आकाशात किती वर बघावं? काही मर्यादा आहे का? आकाशाचा थांग आहे का? मनाचा थांग नाही तसा आकाशाचा पण थांग नाही आहे. पण मी खरं सांगतो, माझ्यावरती विश्वास ठेवा, तुमचा आत्मा आणि तुमचा परमात्मा इथं आहे वर. तो वर म्हणजे फार वर नाही आहे, तो इथंच आहे वर. पण तो सगळ्यात मोठा काढलाय. मला माहीत नाही, आईच्या उदरामध्ये बाळाचा जेव्हा जन्म होतो, सगळी इंद्रिय अवयव तयार होतात, मेंदू आधी होतो की नंतर होतो, मनाची निर्मिती कुठल्या टप्प्यावरती येते मला माहीत नाहीये. पण मनाची निर्मिती अशा ठिकाणी होते जी सहजासहजी कुणाला दिसत.
काही तांत्रिक अडचणींमुळं हे दोन छोटे भाग आम्ही घेऊन आलोत. यानंतरचा एक विस्तृत आणि संपूर्ण भाग लवकरच आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा, काळजी घ्या. धन्यवाद.